आहे मी.
भारूड.
हा, शनी लोढानगरचं शनी मंदिर आहे ना, तिथं आहे.
चला. भजन करा हो, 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 भजन करा हो,
अरे, आता मी मी कार्यक्रमात आहे.
भजन करा हो तुम्ही मंडळी, भजन करा हो तुम्ही, भजन करा हो तुम्ही मंडळी, भजन करा हो तुम्ही, भजन करा हो तुम्ही मंडळी, भजन करा हो तुम्ही. हो.
भजन करा भजन करा असं तुम्हाला सांगितलं तर कोणी?
अहो, भजन करा भजन करा असं आम्हाला सांगितलं कोणी? अशीच भेटली आम्हाला एक अवली.
अवली? अवली म्हणजे कोण? अवली म्हणजे बाहुली का?
अहो नाही मंडळी, अवली म्हणजे सर्व गुणसंपन्न अशी एक व्यक्ती. ती आहे मात्र बाहुलीसारखीच, तुरु तुरु चालते, चुरू चुरू बोलते. असो, अशीच भेटली आम्हाला एक अवली, नाव तिचं अर्चना माऊली, आणि तिने आम्हाला भजनाची गोडी लावली. म्हणूनच म्हणते भजन करा हो भजन
करा हो, भजन करा हो तुम्ही, भजन करा हो, भजन करा हो, भजन करा हो तुम्ही, भजन करा हो तुम्ही मंडळी, भजन करा हो तुम्ही, भजन करा हो तुम्ही मंडळी, भजन करा हो तुम्ही. हो.
हो.
बरं, मला एक सांगा, तुम्ही भजन करा भजन करा असं म्हणताय खरं.
मोठ्याने बोल, माईक आहे तिथे.
हॅलो, मला सांगा एक, तुम्ही तुम्ही भजन करा भजन करा असं म्हणताय खरं, पण तुमच्या भजनी मंडळाला झाले तरी किती दिवस?
बोला मंडळी, तुमच्या भजनी मंडळाला, आई विंध्यवासिनी भजनी मंडळाला झाले तरी किती दिवस?
अहो, आमच्या भजनी मंडळाला आज पूर्ण एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
म्हणून आम्ही इथे आज त्याचा वर्धापन दिन साजरा करत आहोत.
वर्धापन दिन होत आहे, म्हणूनच मंडळी भजन करा हो,
भजन करा हो, भजन करा हो तुम्ही, भजन करा हो, भजन करा हो, भजन करा हो तुम्ही, भजन करा हो तुम्ही मंडळी, भजन करा हो तुम्ही, भजन करा हो तुम्ही मंडळी, भजन करा हो तुम्ही.
मोठ्याने.
हो.
बरं, एक मला सांगा, तुम्ही आता एक वर्ष झाले भजन करताय, पण या भजनामध्ये तुम्ही शिकलात तरी काय काय?
बोला मंडळी, तुम्ही भजनी मंडळात शिकला तरी काय?
आम्ही भजन म्हणायला शिकलो.
आम्ही गवळण म्हणायला शिकलो.
आम्ही भारूड म्हणायला शिकलो.
पेटी वाजवायला शिकलो. आम्ही तबला वाजवायला शिकलो.
टाळ वाजवायला शिकलो. हो हो, आम्ही ताला सुरात टाळ वाजवायला शिकलो.
अरे वा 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 वा, ताला सुरात टाळ वाजवणे अति महत्वाचं, हो की नाही अर्चनाताई?
ओके, बरोबर.
ताळा सुळा सुरात टाळ वाजवणं अति महत्वाचं. ठीक आहे, आपण एक ताला सुरात टाळ वाजवून नामस्मरण करूया. बोला. राधा
राधा कृष्ण गोपाळ
हो.
बरं, मला एक सांगा, तुम्ही आता भजनामध्ये शिकलात
असू दे, परत रिपीट होते.
बरं, मला एक सांगा, भजन तुम्ही करायचे तरी कधी?
बोला मंडळी, भजन करा भजन करा म्हणताय खरं, पण हे भजन करावं केव्हा हो? करायचं कधी?
संकट आले,
यातना आल्या, दुःख झाले,
भजन करा, भजन करा, भजन करा, भजन करा, भजन करा हो, भजन करा.
शेजारी भांडली, भजन करा हो, भजन करा हो, भजन करा हो, भजन करा हो, भजन करा हो तुम्ही मंडळी, भजन करा हो, भजन करा हो तुम्ही मंडळी, भजन करा हो तुम्ही.
हो.
बरं, मला एक सांगा, तुम्ही आता सर्व भजन करताय, शिकलात पण आहे, पण त्याचे फायदे काय काय झाले तुम्हाला?
बोला मंडळी, भजन करताय, शांतपणे टाळ वाजवताय, नामस्मरण करताय, भजन करताय, सगळं काही करताय, पण हे
फायदे काय काय झाले?
त्याचे फायदे काय आहेत तुम्हाला हे तरी माहिती आहेत का? मला फायदे कथन करा,
शांती मिळते,
आवाज करा.
भजनाने मन प्रसन्न होतं, मैत्रिणी भेटतात, आनंद मिळतो.
म्हणूनच म्हणते मंडळी, भजन करा हो.
भजन करा हो, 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 भजन करा हो तुम्ही मंडळी, भजन करा हो, भजन करा हो तुम्ही मंडळी, भजन करा हो तुम्ही.
ठीक आहे, तुम्ही भजनही छान करताय, सर्व मंडळींनी पाहिलंय, भजन छान करताय, नामस्मरण छान करताय. आपण आता एक काम करूया, आपला आई विंध्यवासिनी भजनी मंडळ, आपल्या भजनी मंडळाचं नाव आहे, तर आपण विंध्यवासिनी मातेचा उदोकार करूया. बोला विंध्यवासिनी मातेचा, बोला भवानी मातेचा, बोला सर्व नारी शक्तीचा, बोला सर्व जमलेल्या महिलांचा, बोला अर्चना माऊलीचा.
महाराज की जय. पार्वती पते.
हर हर महादेव. भजन करा हो, भजन करा हो,
भजन करा हो, भजन करा हो, भजन करा हो, भजन
हो. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.